विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 8वी गणिताच्या या व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज आपण प्रकरण 12 एकचल समीकरणे यामधील सराव संच 12.2 मधील काही उदाहरणं, महत्त्वाची उदाहरणं बघणार आहोत. आता हे बघा, उदाहरण क्रमांक 4. आपण हे उदाहरण नीट वाचूया. तीन क्रमागत पूर्ण संख्यांची बेरीज 45 पेक्षा जास्त पण 54 पेक्षा कमी आहे, तर त्या संख्या काढा. आता आपल्याला महत्त्वाची कोणती गोष्ट माहिती पाहिजे? क्रमागत संख्या, आणि त्या पूर्ण आहेत. पूर्ण संख्या आपल्याला माहिती आहे, 0 1 2 3 4 5 6 7 8 9 अशा अनंतापर्यंत, यांना आपण पूर्ण संख्या म्हणतो. मग त्याच्या तीन क्रमागत संख्या आहे, त्या संख्या कोणत्या येऊ शकतील? तर पहिली संख्या जर आपण x म्हटली तर दुसरी संख्या कोणती येईल? दुसरी संख्या x अधिक 1 येईल. म्हणजे मग त्या तीन संख्या आपण कोणत्या घ्यायच्या? पहिली संख्या घेतली x, पहिली संख्या घेतली x, मग दुसरी त्याच्यापेक्षा एकनी मोठी म्हणजे x अधिक 1 येईल, तिसरी याच्यापेक्षा एकनी मोठी म्हणजे x अधिक 2 येईल, बरोबर? म्हणजे या त्या तीन क्रमागत पूर्ण संख्या झाल्या आणि यांची बेरीज करायची आपल्याला. मग बघा आपण काय केलं, पहिली संख्या x, दुसरी संख्या x अधिक 1, तिसरी संख्या x अधिक 2, यांची आपण बेरीज केली, x अधिक x अधिक 1 अधिक x अधिक 2. बघा x अधिक x अधिक x म्हणजे किती झाले? 3x, आणि हा 1 अधिक 2 म्हणजे किती झाले? 3. म्हणजे यांची बेरीज किती आहे ते 3x अधिक 3. पण ही जी बेरीज आहे 3x अधिक 3 ही 45 पेक्षा जास्त आहे. मग हे आपण कसं लिहू शकतो, कसं लिहू शकतो हे आपण नीट बघा. हे बघा, ही 3x अधिक 3 बेरीज 45 पेक्षा मोठी आहे, हे मोठी असल्याचं चिन्ह तुम्हाला दिसतंय. 3x अधिक 3 मोठे आहेत 45 पेक्षा. मग जसं आपण समीकरणांमध्ये करतो तसं आपण करून बघूया काय होतंय बघूया. आपण काय केलं, दोन्ही बाजूतून 3 वजा केले म्हणजे 3x अधिक 3 या साईडला आहेत डाव्या बाजूला आणि इकडे 45 आहेत, इकडे वजा 3 केले आपण आणि इकडे वजा 3 केले, दोन्ही साईडला वजा 3 केलं म्हणजे डावी बाजू जी आहे ती मोठीच राहणार आहे दोन्हीकडनं जर वजा 3 केले तर, बरोबर ना? आणि हे अधिक 3 वजा 3 0 होऊन जातील, म्हणजे 3x मोठे आहेत 42 पेक्षा, 3x मोठे आहेत 42 पेक्षा. मग आपण काय करू की दोन्ही साईडला आपण 3 नी भागूया. दोन्ही साईडला 3 नी भागलं तरी डावी साईड मोठीच राहणार आहे उजव्या बाजूपेक्षा. मग 3x भागिले 3 बरोबर 42 भागिले 3, 3 भागिले 3 1, म्हणजे 1x, म्हणजे x मोठा आहे 14 पेक्षा. म्हणजे x ची किंमत आपल्याला नक्की कळली की 14 पेक्षा जास्त आहे. पण ही कंडिशन, ही अट होती 45 पेक्षा जास्त आहे बेरीज. पण अजून एक अट काय आहे की ह्या तिघांची बेरीज 54 पेक्षा कमी आहे. मग आपण अजून काय करू शकतो बघा बरं का नीट. आता आपण काय केलं बघा नीट, ही जी बेरीज आहे 3x अधिक 3 ही 54 पेक्षा कमी आहे, लहान आहे, म्हणजेच 3x अधिक 3 लहान आहेत 54 पेक्षा. हे दिसतंय तुम्हाला चिन्ह लहान आहे. मग आता जर 3x अधिक 3 54 पेक्षा लहान आहेत तर मग दोघांमधून जर 3 वजा केले तर ती जी डावी बाजू येईल ती पण 54 उजव्या बाजूपेक्षा लहानच येणार आहे. मग 3x अधिक 3 वजा 3 लहान आहेत 54 वजा 3 पेक्षा. हे बघा दोन्ही बाजूतून आपण 3 वजा केलेले आहेत.
आता अधिक 3 वजा 3 काय होतील? 0. म्हणजे 3x लहान लहान आहेत 51 पेक्षा. 54 वजा 3 किती आले? 51. 3x लहान आहेत 51 पेक्षा. आता आपल्याला आपण x बाबत काय करू शकतो, म्हणजे डावी बाजू लहान आहे उजव्या बाजूपेक्षा, मग दोन्ही बाजूंना आपण 3 नी भागलं, सारखीच कृती केली, म्हणजे डावी बाजू लहान होईल उजव्या बाजूपेक्षा. मग डाव्या बाजूमध्ये 3x भागिले 3, 3 3 कॅन्सल, 3 भागिले 3 1 येईल आणि 51 भागिले 3 17 येतात. म्हणजे x ची किंमत किती येऊ शकते? 17 पेक्षा लहान. बघा आता आपल्याकडे दोन पर्याय आहेत, x मोठा आहे 14 पेक्षा आणि x लहान आहे 17 पेक्षा. मग 14 पेक्षा मोठा म्हणजे x किती येऊ शकतो? 15 येऊ शकतो, बरोबर? 17 पेक्षा लहान आहेच हा x. पण अजून एखादं उत्तर येऊ शकतं, x मोठा आहे 14 पेक्षा म्हणजे x 16 येऊ शकतो, बरोबर की नाही? आणि 17 पेक्षा लहानच आहे 16, म्हणजे आपले दोन उत्तर आले, x बरोबर 15 आलं आणि x बरोबर 16 आलं, काही हरकत नाही. मग आपण काय करू शकतो, नीट बघा, जर x बरोबर 15 असेल हां, तर दुसरी संख्या काय येईल? x अधिक 1. नीट बघा, x बरोबर जर 15 असेल तर दुसरी संख्या x अधिक 1 म्हणजे 15 अधिक 1 16, x अधिक 2 म्हणजे 15 अधिक 2 17, म्हणजे त्या तीन क्रमागत संख्या कोणत्या येतील? 15 16 17. किती येते बरं 15 16 17 यांची बेरीज करा तर 15 अधिक 16 किती होतात? 31. 31 अधिक 17 किती होतात? 48. म्हणजे 45 पेक्षा जास्त आहे आणि 54 पेक्षा कमी. पण तुमच्या मनात अजून एक विचार येऊ शकतो की एक्सची किंमत जर आपण 16 घेतली तर काय होईल? बघा तर एक्सची किंमत 16 घेतली तर x अधिक 1 दुसरी संख्या होईल 17, x अधिक 2 पुढची संख्या होईल 18 आणि या तिघांची बेरीज किती येते? 51 येते, ती पण 54 पेक्षा कमी आहे. म्हणजे त्या तीन क्रमागत संख्या कोणत्या येऊ शकतात? एकतर 15 16 17 येतील किंवा 16 17 18 येतील. समजलं हे उदाहरण? ओके, उदाहरण व्यवस्थित वहीमध्ये लिहून घ्या. आता आपण पाचवं उदाहरण बघूया. नीट वाचूया उदाहरण. दोन अंकी संख्येतील दशक स्थानचा अंक हा एकक स्थानच्या अंकाच्या दुप्पट आहे. अंकांची अदलाबदल करून येणारी संख्या व मूळ दिलेली संख्या यांची बेरीज किती आहे? 66 आहे. तर दिलेली संख्या कोणती? आता नीट बघा, जेव्हा दोन अंकी संख्या असते तेव्हा हा जो अंक असतो इकडचा याला आपण एकक स्थानचा अंक असतो आणि हा जो असतो हा दशक स्थानचा अंक आहे. आता दशक स्थानचा अंक हा एकक स्थानच्या अंकाच्या दुप्पट आहे. मग एकक स्थानचा अंक जर आपण x घेतला तर दशक स्थानचा अंक त्याच्या दुप्पट, म्हणजे त्याला 2 ने गुणावं लागेल एकक स्थानच्या अंकाला, म्हणजे हा येईल 2x. आता विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा अशी संख्या असते तेव्हा एकक स्थानच्या अंकाला आपण 1 ने गुणतो आणि दशक स्थानच्या अंकाला आपण 10 ने गुणतो. आता उदाहरणार्थ जेव्हा 51 संख्या असते तेव्हा 51 म्हणजे काय? 50 अधिक 1, 50 अधिक 1 म्हणजे 5ला आपण 10 ने गुणतो ना आणि 1ला 1 ने गुणतो. त्या पद्धतीने दशक स्थानच्या अंकाला आपण 10 ने गुणलं आणि एकक स्थानच्या अंकाला 1 ने गुणलं.
आता हे बघा, 2x गुणिले 10 अधिक x गुणिले 1. 2x गुणिले 10 किती येतात? 20x अधिक x गुणिले 1 किती आलं? x. 20x अधिक x, x म्हणजेच 1x, म्हणजे 20x अधिक 1x बरोबर किती आले? 21x. ही ती संख्या आहे. हां, आता अंकांची अदलाबदल केली म्हणजे एकक स्थानचा अंक जो होता हा दशक स्थानी टाकला आणि दशक स्थानचा अंक हा एकक स्थानी टाकला की ही नवीन संख्या बनेल. आता ही नवीन संख्या, आता या नवीन संख्येमध्ये हा जो एकक स्थानचा 2x आहे हा असाच ठेवला कारण याला 1 ने गुणायचं आणि हा दशक स्थानचा अंक याला 10 ने गुणावं लागेल म्हणजे x ला 10 ने गुणलं. मग नवीन संख्या कोणती मिळेल आपल्याला? 10 गुणिले x अधिक 2x म्हणजे 10x अधिक 2x बरोबर किती येतात? 12x येतात. बघा, म्हणजे पहिली संख्या आपली होती 21x आणि दुसरी अदलाबदल करून आलेली संख्या किती आहे? 12x. आता या दोघांची बेरीज करू आपण. 21x अधिक 12x बरोबर किती आले? 33x. पण ही जी 33x बेरीज आहे ही किती दिली त्यांनी? 66. मग आपण समीकरण तयार केलं 33x बरोबर 66. आपल्याला x ची किंमत काढायची आहे. मग समीकरणाच्या दोन्ही बाजूला आपण हा जो गुणिले 33 आहे ना हे काढून टाकायचे आहेत आपल्याला, म्हणून मग दोन्ही बाजूला आपण 33नी भागू. हे बघा, ही क्रिया महत्वाची लक्षात ठेवा. दोन्ही बाजूला 33नी भागलं, 33 भागिले 33 1, 1x म्हणजे x बरोबर 2. 66 भागिले 33 किती आले? 2. म्हणजे ही संख्या किती येणार आहे इकडची? ही संख्या येणार आहे 2 एकक स्थानची, आणि दशक स्थानची संख्या 2x म्हणजे 2 गुणायचं या x ला. 2x म्हणजे काय? 2 गुणिले 2 बरोबर 4. म्हणजे आपली संख्या कोणती होती? एकक स्थानी x आणि दशक स्थानी 2x. एकक स्थानी x, दशक स्थानी 2x, म्हणजेच एकक स्थानी 2 दशक स्थानी 4, म्हणजे आपली संख्या किती आली? 42. आणि तुम्हाला जर उत्तर चेक करायचं असेल तर ही आपली पहिली संख्या आहे 42. आता अदला बदल करून कोणती संख्या बनेल? इकडे 2 इकडे येतील, 4 इकडे येतील, म्हणजे 24 बनेल. 42 आणि 24 यांची बेरीज बरोबर येते 66, म्हणजे आपलं उत्तर बरोबर आहे. समजलं विद्यार्थी मित्रांनो? अशा पद्धतीने आपण या सराव संचातले दोन महत्त्वाचे उदाहरणं पाहिलेत. तुम्ही स्वतःच्या मनाने अधिक उदाहरणं सोडवण्याचा प्रयत्न करा. आवडतायत ना गणित? छान अभ्यास करा आणि काही अडचण आली तर या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्कीच प्रश्न टाका, मी तुम्हाला उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. Thank you.